सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकांची चाहूल लागताच सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. भाजपकडून देखील निवडणुकीसाठी हालचालींना वेग आला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूरमध्ये लक्ष केंद्रित केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिकेची धुरा कोणाकडे सोपवली जाणार यावर भाजपच्या अंतर्गत खलबतींना वेग आला आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे यांचा महापालिकेतील प्रभाव ठसठशीत होता. त्यांच्या निधनानंतर देवेंद्र कोठे हे कोठे कुटुंबाचे प्रतिनिधित्व करत राजकारणात पुढे आले. नगरसेवक ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे. सध्या ते सोलापूर मध्यचे आमदार आहेत. देवेंद्र कोठेंकडे असलेला नगरसेवक पदाचा अनुभव, तरुणांमध्ये असलेली लोकप्रियता आणि प्रशासनातील जाण यामुळे त्यांच्यावर महानगरपालिका निवडणुकीचे नेतृत्व सोपवलं जाण्याची शक्यता आहे. त्यांना साथ देण्यासाठी आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांची नाराजी दूर करणं भाजपसाठी गरजेचं आहे. देवेंद्र कोठे, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांचं त्रिसूत्री नेतृत्व भाजपला महापालिकेची सत्ता मिळवून देऊ शकतं अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सोलापुरात भाजपची धुरा कोण सांभाळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.